नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण गेलो होतो केळशी मार्केटला आणि आपल्याला पण ना खरेदी वगैरे खूप सारी करायची होती. म्हणजे रोजच्या वापरासाठी घरात जे पण लागतं ना त्या सर्व गोष्टी आम्ही खरेदी केलेल्या आहेत. तर तिकडून मेन केळशी मार्केटमधून आम्ही काय काय खरेदी केलेली आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, केळशीच्या मार्केटमधून ना आम्ही एवढा सगळा सामान आणलेला बघतोय. ह्याचा आई आता सर्व गोष्टी सांगणार आहे काय काय आणलेलं आहे ते आणि रेट काय आहे. तर आई, पहिलं काय आपण बघतोय, पहिलं काय दाखवते?
ह्याच्यातून काढते.
असं कसं ना, आम्ही पण मुंबईवरून सामान अर्धा आणला नाही आणि इकडे आल्याच्या नंतरला कळलं की अजून पण सामान घ्यायचं आहे, बरोबर नाही?
हो, मग इथे आल्यावर मग माहिती पडतं काय पाहिजे काय नाही ते.
हां, असं असं कसं आता रोजचा आपण राहायला चालू केलं की कळतो की अरे ही गोष्ट नाही, ती गोष्ट नाही.
हो,
मग आता आमच्या जवळपास मार्केट आहे केळशी मार्केट.
मग आम्हाला असं इकडे आम्हाला काय भेटलं नाही ना आमच्या तिकडं की आम्ही केळशीला जातो.
हां.
मग मेन मेन वस्तू जी जी इकडे भेटत नाही दुकानावर ती मग मेन वस्तू इकडे भेटत नाही ती आम्ही केळशीवरून आणतो.
हम्म. केळशी मेन मार्केट आम्हाला पडतो.
तो मार्केट आहे मोठं.
हां, तर हे काय बघते पहिलं, गढूळ पाणी कधी कधी येतो, तर त्याच्यासाठी आम्ही
आणि तरी पण पाणी शक्यतो ना गाळूनच घ्यायचं आपण भरायचा तो.
हां बरोबर,
हे बघा, त्यासाठी मी गाळणी आणली आहे.
ही कशी हंड्यावर ठेवायची आणि ऑटोमॅटिक मग तो पाणी पडतो तर डायरेक्ट गाळूनच येतो. ही आम्हाला गाळणी पडलेली वीस रुपयाला, ही वीस रुपयाला घेतलेली.
आणि ही पण बघा आणि
आणि हा कधी कधी पाईपने पण पाणी भरतो. ही हंड्यासाठी आहे, हंड्यावरती ठेवायची आणि ही डायरेक्ट पाईपला लावायची. हे कितीला पडलेली तरी पण? ही मला वाटतं दहा रुपयाला होती.
आणि ही नळाला लावायसाठी गाळणी आणली आहे.
हम्म. ही नळा डायरेक्ट ही पण गाळून आपण पाणी भेटतो याच्याने. डायरेक्ट ही नळाला लावायची, ही हंड्यावर ठेवायची, म्हणजे डबल गाळून पाणी भेटतो. तर ही गाळणी घेतलेली आहे. त्याच्यानंतर काय आहे, हा आहे डबे.
आणि मला ना राई जिरा ठेवायसाठी हळद बरण्या पाहिजे होत्या छोट्या छोट्या, मग ह्या बऱ्या भेटल्या.
हां बरोबर. हम्म. हम्म, हे बरण्या पण खराब झालेल्या ना, बरेच दिवस गावाला एक वर्ष तर आलंच नव्हतं, त्याच्यामुळे सगळी धूळ वीळ.
बरेच म्हणजे त्या खराब होत्या, भरपूर दिवसाच्या खराब हे झाल्या होत्या, त्यामुळे मला नवीन घेऊया आता.
हां, नवीन घेतल्या आम्ही. ह्या चाळीस रुपयाला आम्हाला चार बरण्या होत्या, चाळीस रुपयाला चार बरण्या भेटलेल्या. आणि या मोठ्यातल्या पण होत्या ना अशा.
ह्याच्यापेक्षा मोठ्या पण होत्या, मसाला वगैरे ठेवायच्या.
हां, पण त्या मसाले वगैरे ठेवू शकत नाही त्याच्या.
मी छोट्या मला पाहिजे होत्या ते छोट्या घेतल्या.
हां, ते डाळी वगैरेसाठी चांगल्या होत्या. ते एकशे वीसला तीन होत्या, त्या मोठ्यातल्या होत्या.
हां, मोठ्या.
आणि ह्या चाळीस रुपयाला आम्हाला चार पडलेल्या. बऱ्या पडतात नाही,
हां, हळ हळद राई जिरा ठेवायसाठी.
हळद मीठ मसाला ठेवायला, राई वगैरे ठेवायला चांगल्या पडतात. ते ह्या घेतलेल्या. त्याच्यानंतर काय आहे, हां
ही कपडे धुवायला ही किशी पाहिजे होती, ती मग किशी घेतली एक.
हो, तर ती घेतलेली. हे कसे कपडे होते आमच्याकडे, पण ते कशा खराब झालेले आहे, जुन्या झाल्यात ना.
जुन्या खराब झालेल्या होत्या, मला नवीन एक घेऊ द्या.
हां, सगळी धूळ बीळ ना घाण सगळी गेलेली, त्याच्यामुळे बोललं की नवीनच घेऊया, ती कुठे वापरायची. तर ही जी आहे आपल्याला किशी दहा रुपयाला पडलेली. कशा आहेत ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या सर्व स्वस्तात भेटतात. केळशीच्या मार्केटमध्ये ना अशा गोष्टी पण पाहायला गेलं तर बऱ्यापैकी स्वस्तातच आहेत, मुंबईसारखाच रेट आहे.
हो,
आणि
आणि ही पण चहाला गाळणी पाहिजे होती, ती पण आमची ज जुनी होती, खराब झाली,
कुठे हरवली ती, हा गाळणीच हरवली,
भेटत नव्हती, म्हणून मला आता नवीन घेऊ.
नवीन घेऊया.
आणि टाळा पण पाहिजे होता एक,
त्याच्यानंतरला काय घेतलं? हो, आमच्या आतमधल्या खोल्यात ना, घराच्या आतमध्ये दरवाजा ना,
मग ते कसं टाळा लावायला लागतो,
हा जो मेन दरवाजा आहे त्याच्यामध्ये सर्व वस्तू बिस्तू ठेवतात, बॅगा वगैरे असतात.
मग एक टाळा मग घेऊन आले.
हां, तर त्याच्यासाठी टाळा घेतलेला आहे. हा कितीला पडलेला आपल्याला?
हा पण चाळीसला,
हा चाळीसला होता. आणि मोठावाला किती? शं हा शा साठला होता आणि हा चाळीसला पडलेला आम्हाला.
तो साठला होता.
त्याच्यानंतर आई काय आहे?
आता देवापासला ब बलब झिरोचा गेलेला होता ना, मग ते इथे पण भेटत नाही ना आमच्या इथे,
हम्म, बलब आम्ही आला ना तो दुकानात भेटतच नव्हता, आम्ही बघितलेला तर हा भेटत नव्हता, मग हा बल्ब आणलाय.
मग केळशीवरून घेऊन आले.
हा कसा पूर्ण प्लास्टिक झाला ना, अशी तोडला त्यांनी, त्यांनी पण दाखवला, असा आपटून दाखवलेला.
हो, आपटून दाखवला तरी म्हणजे प्लास्टिकचा आहे वरचं.
हा ही बॉडी आहे ना प्लास्टिक आहे, म्हणजे तुटला खाल हातातून पडला बिडला ना तरी तो फुटणार नाही.
हा बघा, असं आपटला तरी फुटत नाही.
हा असा आपटून वगैरे पण दाखवलेला दुकानवाल्यानी, तर तुम्हाला तिथे व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल त्या केळशीच्या मार्केटच्या मध्ये त्या बल्ब घेताना पण व्हिडिओ आहे. तर हा घेतलेला आहे, कितीला पडलेला हा मला ना?
मला पण आता नाही माहिती लक्षात.
इथे पंचावन्न लिहिलं आहे, पण पंचावन्नला नव्हता पडलेला, चाळीसच्या आसपास काहीतरी प्राईस होती, चाळीस की फोर्टी फाय काहीतरी बोललेला. ह्याची फिक्स प्राईस मला माहीत नाही, आणि एम आर पीच्या तर स्वस्तच भेटलेला आपल्याला. तर हा एक बल्ब हा मला गरजेचा होता, त्याच्यामुळे आणलेला. आजोबांना पण हवा होता, देवाच्या इथेच खास लावायचा होता हा बल्ब, तर तो घेऊन आलेला. आणि हा काय आहे पुढे?
हा खोबरा आहे, तर आम्ही मुंबईवरून पण आणला, पण बोला आता तो परत घेऊन आली अर्धा किलो.
अच्छा, खोबरा आहे. हम्म, आता पुरणार नाही, आम्ही मुंबईवरून पण घेऊन आलेला खोबरा.
मग आता काय थोडे दिवस राहा, थोड्या दिवसासाठी
सर्व गोष्टीमध्ये कसा मसाला वाटायला वगैरे लागतात.
आपल्याला गावाला कसं आम्हाला मसाला खोबरा म्हणजे खोबऱ्याचा कांदा खोबऱ्याचाच असतो ना मसाला.
हा, कोणता पण जेवण बनवणार तर त्याच्यामध्ये खोबरा तर टाकलाच जातो. कोकणी माणसाचं माहीतच आहे तुम्हाला, मच्छीमध्ये तर खोबरा असतोच. त्यामुळे इकडे तर गावाला आल्यापासून आम्ही मच्छीच असते, तर प्रत्येक गोष्टीमध्ये टाकायला लागतो. त्याच्यामुळे खोबरा आणलेला तो बऱ्यापैकी संपत आलेला आहे. तर त्याच्यामुळे आता मार्केटमध्ये गेलो तर बोलला आता दिसलाय तर घेऊच या, तर हे खोबरा आणलेला आम्ही. त्याच्यानंतर काय आहे,
ही हलकुंड आणलेली आहे ती बघा, हळद बनवायसाठी.
हम्म, हलकुंड आले आणलेले, ही हळद बनवायला आणलेली आहे. आता गावाला कसं ना, आम्ही नॅचरलीच हे सर्व हळकुंडा तयार झालेले असतात, त्याच्यामुळे नॅचरली असतात. आता ह्याची हळकुंडाची हळद बनवू. आणि मुंबईलाही आपण पण एकदा घेतलेली ना हळद,
हळद घेतलेली ना ती ना त्याच्यात कलर टाकलेला होता.
पूर्ण कलर म्हणजे हाताना कलर पूर्ण लागत होता.
हो,
आम्ही ही टाकत होता ना हा हळद, मग ती पूर्णही फेकून टाकलीस ना.
हा मी मग फेकून टाकले.
आणि किती किलो घेतलेलीस ती?
मी एक किलो आणलेली.
एक किलो आणलेली, म्हणजे जवळपास खूप पैसे वेस्ट. कितीला भेटलेले ते आठवते तुला?
एक किलो तीनशे का साडेतीनशेला होती माझे, साडेतीनशेला होती एक किलो.
अच्छा, तीनशे. आणि
मी अशीच मार्केटला गेलेली ना, मच्छीच्या मार्केटला, तर बाजूलाच असं रस्त्यावर म्हणजे बसलेले होते, असं पॅकेट घेऊन.
हां
मी म्हणलं घेऊ दे हळद, स्वस्ती भेटेल ती.
हम्म. आणि ते पण चांगले बोलले, बोलले की चांगली आहे
हो, चांगली बचत गटाची आहे मला सांगतात.
बोलतात. आणि आमचे
आणि अशीच फसवतात आणि आपल्याला घ्या सांगतात आणि असंच कुठलं पण हे करून देतात मग.
हम्म आमच्याबरोबर फसवणूक झाली. एवढ्या तर साडेतीनशे तीनशे रुपये वेस्ट गेले आपले. काय करणार त्या हळदीचा.
त्या म्हटलं आता मी हलकुंडाची हळद करते.
हम्म, फेकूनच टाकली मग. तशी आम्ही गावाला आलो ना की करतो हळकुंडाची हळद.
करतो हलकुंडाची हळद.
आणि मुंबईला मग कधी मुंबईला नाईलाजाने मग घ्यायलाच लागते संपली का.
मग संपली की घ्यायलाच लागते.
हा, आणि ही मुंबईला पण घेऊन जातो मी ह्याच्यातली बऱ्यापैकी हळद आपली रेडी होते. ही कशी नॅचरली असतात हळकुंड, कशी गावच्या जमिनीत कशी ही सर्व रेडी झालेली असतात. तर त्याचीच ही नॅचरली पिकवलेली हळकुंडाची आम्ही हळद बनवतो.
काही भाजी आणलेली आहे.
हम्म, भाजी आम्हाला मार्केटमध्ये फ्रेश, आमच्या गावात तशी भाजी येत नाही, तर मार्केटमध्ये कधी गेलो ना तर आम्ही भाजी घेऊन येतो. आता बाबांना कोबी आवडते ना, तर कोबी घेतलेला आहे. त्याच्यानंतर लय बघा जाम पण घेतलेले. हे एक रुपयाला एक जाम हा, एक रुपयाला. आणि बऱ्यापैकी मोठे जाम आहेत आणि एकदम फ्रेश होते. हे बघा, छान लागतात खायला ना हे. एक रुपयाला एक जाम होता.
गावचे.
आणि ह्या सर्व भाज्या वगैरे आणलेल्या आम्ही. त्याच्यानंतर काय आहे, ही
ही पटाणी पावडर आहे.
ही पटाणी पावडर आहे, आता खोलू नको. ही कशी मुंग्या वगैरे येतात ना, तर त्याच्यामध्ये हम्म
किंवा आपण झाडं वगैरे ना माळ वगैरे साफ करायला ना त्या माळाच्या ना साईडले असं टाकायचे असतात, म्हणजे वाळू वगैरे वाळवी वगैरे लागत नाही खाली.
हम्म तर आमचे कसे खूप सारे माळ आहेत खलाटीमध्ये, तर माळ आम्हाला नेहमी साफसफाई तिकडे करायला लागते. आता गेल्या वर्षी पण आम्ही गेलो होतो ना, तर हीच पावडर घेऊन गेलो होतो आणि काकांना आमच्या गावातल्या बोलवलं होतं माळ साफ करायला, तर त्यांनी सर्व आई साफ करून ही पावडर टाकलेली ना, म्हणजे अजिबात ना मग मुंग्या वगैरे पकडणार नाही.
हो हो.
तर दरवर्षी आम्ही गावी आलो ना की माळ साफ करायला जायला लागतो आम्हाला. आणि ह्या मग पावडर वगैरे हे बघा इकडे सर्व कीटक वगैरे घुसत नाही झाडामध्ये, कीड वगैरे लागत नाही जास्त करून. तर ह्या तीन पॅकेट आम्ही आणलेले, एक पॅकेट आहे तो पंचवीस रुपयाला होता, तर त्याच्या हिशोबाने आम्हा आम्हाला पंच्याहत्तर रुपयाला हे तीन पॅकेट पडले. त्याला पूर्ण वेगळीच पिशवी घेतली, केमिकलचे पावडर असतात तर हात नाही जास्त लावायचा हात वगैरे. तर आता पुढे काय आहे बघते.
हा डबा एक आणलाय,
हा डबा आणलेला आहे, हा एकदम स्टीलचा मजबूत डबा आहे. बाकी
चांगला आहे. कुठल्या कंपनीचा आहे?
हा पूनम कंपनीची ब्रँड आहे.
पूनम कंपनीचा.
तर हा स्टीलचा आम्ही डबा घेतलेला.
ते आम्हाला पण डबा दळणासाठी पाहिजे होता,
हम्म, पीठ वगैरे ठेवायला हवा होता आम्हाला, तर त्याच्यासाठी हा डबा घेतलेला आहे.
म्हणून एक डबा घेऊन
नॉर्मली कसे डबे आहेत आमचे तसे पाहायला गेलो ते.
आहेत, पण सगळेच दळणाला नाही ना लागत.
हम्म, गावाला आलो ना की ह्याच्यात टाक त्याच्यात टाक, सगळं भराभरी करायचे असतात, कमीच वाटतं ते पण आहे.
नाचण्या गव्हाचं वेगळं, तांदळाचं वेगळं. किती भांडी असली तरी कमीच पडतात.
तर हा आम्ही डबा घेतलेला, हा जवळपास ना आम्हाला पाचशे पाचशे साठपर्यंत डबा भेटलेला, स्वस्त भेटला. ह्याच असे डबे घ्यायला गेलात ना तुम्हाला सातशे आठशे क्वालिटी क्वालिटीनुसार जी चांगली क्वालिटी आहे अशा रेंजने भेटतात डबे. तर आम्हाला पाचशे साठपर्यंत हा डबा भेटलेला. याच्यावर पाहायला गेलं ना किंमत पण किंमत पण लिहिलेली आहे. हे वर्षी पाचशे साठ आहे, खाली पण आहे बघा पाचशे साठ रुपये किंमत आहे. पाचशे साठ रुपयाला हा मजबूत एकदम स्टेनलेस स्टीलचा डबा आणलेला. त्याच्यानंतर काय दाखवते ताई, हा एक कांदे आणलेले.
हे कांदे आणलेत.
त्याच्यानंतरला इकडे कोयत्या पण नाही घेतलेल्यास ना. हां, ह्या ना आम्ही कोयत्या खास बनवायला दिल्या होत्या. पकडाय जरा.
ही बघा आमची ना कोयती ना तुटली होती,
ह्याची एकेची ग्रीप ही आमची ही कोयती आहे, हिची हिची ग्रीप गेलेली, तर हिची पूर्ण ग्रीप बनवून घेतलेली आहे. आणि ही कोयती मधूनच तुटलेली ना,
ही तुटलेली बधीच.
ही दिसतंय इथून इथून पूर्ण ही तुटलेली, म्हणजे हा एवढा भाग त्यांनी बनवून दिलेला आहे. कशी कोयती गावाला लागतात, कशी साफसफाई.
ही कशी ना अर्धी होती आणि पाठीकडची तिची बा बाजू नव्हती, आम्हाला भेटलीच नाही कुठे.
हम्म, भेटलीच नाही तर त्यांनी पूर्ण हा एवढा भाग बनवून दिलाय.
हा एवढा बघ ना दुसरा बनवून दिला ती जात.
आणि ग्रीप वगैरे लावलेली आहे. ही लाकडी ग्रीप आहे आणि लाकडी ग्रीप खूप टिकते. आता आताच्या काळात ना जा-, जास्त करून प्लास्टिकचे ग्रीप लावतात, पण त्या बऱ्यापैकी नसतात.
पण आम्हाला कशी मुंबईला वगैरे नेतो ना आम्ही, मग ही कोयती ना अशी लादीवर ना सरत नाही, म्हणजे हा लाकडी असला ना ठरू आम्ही बोलता तो सरत नाही.
हम्म, हा बरोबर, लाकूड असला की लादीवर सरत नाही.
हे आता प्लास्टिकचे लावतात, ते प्लास्टिकचे ना लादीवर सरतात, म्हणून मी बोलली लाकडाचंच बनवा असं.
बरोबर. आणि हे आम्हाला दोनशे पन्नासला दोन कोयत्या बनवून घेतलेल्या आहेत. मजबूत आहे, एकदा प्रॉपर बनवली ना ती वर्षानुवर्ष टिकतात कोयत्या, आणि गरज लागतात कशाबद्दल पण कापायला.
कशी गावाला लागतेच ना गावाला पण, म्हणून बोलला एक गावाला ठेवू एक मुंबईला न्या.
हां हां, एक मुंबईवरून खास करून बन आम्ही घेऊन आलो होतो ग्रीप बसवायला.
त्याचं हे झालं याला जरा ठरू.
हां, आणि लाकडाचं आम्हाला बसवायचं होतं. मुंबईला कसं लाकडी बनवून नाही देत जास्त, जास्त करून प्लास्टिकचे असतात, त्याच्यामुळे ती कोयती मग गावालाच आम्ही घेऊन आलो.
हां
त्याच्यानंतरला काय आहे,
हे हिंग आहेत,
हा हिंगाची डबी घेतलेली. ही कशासाठी, मसाल्यामध्ये घेतली आहे ना. तर आजची व्हिडिओ कशी वाटली, आपण सर्व खरेदी केलेले त्या गोष्टी दाखवलेल्या, shopping ची व्हिडिओ होती. आणि ही व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमची मार्केटची व्हिडिओ नक्कीच पहा. तर ही व्हिडिओ जर आवडली असेल तर काय करायचं आहे, चा आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
पण बाय बाय.